नमस्कार, मी समीर उत्तमराव निकम, संगमवाडीचा राहणार. येरवडा आणि पुणे शहर परिसरात प्रामुख्याने इतिहास संशोधन, पर्यावरण आणि आरोग्य या विषयांवर काम करत आलो. गेले 25 ते 30 वर्ष या वेगवेगळ्या विषयांमध्ये मी काम केलं आहे. येरवडा आणि संगमवाडी या परिसरामध्ये ऐतिहासिक खूप साऱ्या वस्तू याच्या संदर्भात, याच्या संवर्धनासंदर्भात मी काम केलं आहे. मग आपल्या मागे जे दिसतं आहे ते चाफेकर बंधूंच्या शेवटचं जे त्यांचं अंत्यविधी झाला ते ठिकाण असेल किंवा येरवड्याचं काही ऐतिहासिक वास्तू असेल, खडकी पुलाजवळ होळकर छत्री असेल, याचा गेले 15 वर्ष मी लढा देऊन ती होळकर छत्री राज्य संरक्षित स्मारक व्हावं म्हणून आज सतत प्रयत्न केले. त्यासाठी नक्कीच आपल्या समाज बांधवांचंही त्याला योगदान आहे, त्यांचं सहकार्याला मोठं लाभलेलं आहे. त्याचबरोबर पर्यावरणात काम करत असताना वृक्ष संवर्धन हा माझा महत्त्वाचा विषय राहिला. वृक्ष संवर्धनामध्ये ते वृक्ष वाचली कशी पाहिजे, त्याचं संवर्धन कसं झालं पाहिजे, यासाठी मी विविध कामं केली. मला असंही ओळखलं जातं की हा प्रत्येकाला आडकाठी करतो, कुणाला अडवतो, पण माझा तसा कुठलाच हेतू नसून आजपर्यंत मी कुणाला कधी कुठली गोष्टीची सेटलमेंट झाली नाही किंवा आर्थिक मागणी केली नाही. माझा फक्त उद्देश हाच होता आणि आजही आहे की ते वृक्ष वाचलं पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे. लाखो वृक्ष लावली जातात पण संवर्धन कमी होतं. मग ते वेगवेगळे बिल्डर असतील, संगमवाडीच्या पलीकडं संगम घाटाच्या बाजूला वॅस्कॉन बिल्डरनी एकाच वेळेस 100 झाडं वठवलेली, आजही त्याचं काम बंद स्वरूपात पडलेलं आहे. दुर्दैवाने ते माझ्यामुळे असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर या इथे आपल्या येरवडा परिसरातलं एक मोठी वास्तू, मोठं वृक्ष संपदा असलेलं सालीम अली पक्षी अभयारण्य याच्यासाठी जे मोठा लढा उभा केला त्याच्यासाठी सुद्धा माझे योगदान राहिले. आणि त्याचबरोबर पुणे शहरात हेरिटेज ट्री ही संकल्पना आणून त्याच्यावर काम केलेलं आहे. या 15 ऑगस्टला नक्की आपण त्याचे एक पेज ओपन करतोय. पुणे शहरातले वेगवेगळे हेरिटेज ट्री याची नोंद आपण घेऊन ते फेसबुकच्या माध्यमातून सर्वांसाठी उपलब्ध करतोय. अशा पद्धतीने मी आजवर काम करत आलेलो आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हे काम चालू आहे. आरोग्यामध्ये मी थॅलेसिमिया या आजारावर, एक दुर्मिळ आणि दुर्धर आजारावर मी काम करतोय. महाराष्ट्रभर त्याच्यासाठी काम करत असतो आणि फिरतो. याचबरोबर असे विविध काम, संगमवाडीच्या पुलाशेजारी जे 100 ब्रिटिश अधिकारी मारले गेले त्यांची थडगी शोधायचं, ते रँडच्या थडग्यापर्यंत शोध घेणारा मला वाटतं पुणे शहरातला मी, आणि मला याचा अभिमान वाटतो. आणि मी काम आजही चालू ठेवले आपल्या सगळ्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या जोपर्यंत चालेल तोपर्यंत आपलं शरीर साथ देईल तोपर्यंत सातत्याने, निष्ठेने आणि कुठलंही प्रलोभनाला बळी न पडता मी माझं काम चालू ठेवलेलं आहे. आजच्या या Maha Metroच्या वर्धापन दिनानिमित्त इथं जमलेल्या पुणे शहरातील सर्व लोकांना, सर्व तरुणांना माझी ही विनंती आहे, मी आवाहन करेल की यांच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या वृक्षांचं जतन, वृक्ष लागवड तर झालीच पाहिजे, पण जे आत्ता अस्तित्वात असलेले वृक्ष यांचं जतन आणि संवर्धन हे प्रामुख्याने होणं गरजेचं आहे. आत्ताचा वृक्ष म्हणजे तोच एक प्रकारचा रेन हार्वेस्टिंगचा प्रकल्प आहे, नॅचरल, तो जिवंत राहिला पाहिजे, त्याच्यानेच पाण्याचं सुद्धा संचय होणार आहे. त्याचबरोबर पुणे शहर आणि परिसरातील जसं वृक्षसंपदा राहिली पाहिजे तशीच हेरिटेज वास्तू, ज्या जुन्या ऐतिहासिक वास्तू, या जर आपण वाचवू शकलो तर पुढच्या पिढीसाठी आपण काहीतरी ऐतिहासिक ठेवा आपण पुढे देऊ शकतो. या निमित्ताने मी आपल्या सर्वांना हे आव्हान करेल आणि आजच्या Maha Metroच्या वर्धापन दिनानिमित्त Maha Metroच्या सर्व सभासदांना, संचालकांना, दिलीपजी कुऱ्हाडेंना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.